Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, रोहित आला आहे पाठीमागे आणि मी आज आता 3 वाजलेत आणि घरी चल बोलतोय, कारण तो आला निम्म्या हापडे घेऊन. मग मी पण चालले आता आज हापडे घेऊन. तर आता मी पानशेतला चाललो आहे. सो चला, खूप दिवसांपासून माझी इच्छा होती पानशेतला जायची, ते आता पूर्ण होतं आहे. सो चला, ट्रायपॉड नाही पाहिजे होता शूटिंग करायला छान. तर फ्रेंड्स, आत्ता मी परत घरी आलेलो, कारण रोहितला चेंज करायचं होतं त्यामुळे, आणि नेहमीप्रमाणे लेटच केला.
इकडे आम्ही पानशेतला पोचलो. त्यानंतर इकडे आमच्याच बिल्डिंगमधलं एक रोहितचा फ्रेंड भेटलेला, तो त्यांच्याशी बोलत होता. त्यानंतर मग आम्ही निघालो खाली जाण्यासाठी डॅमकडे. तर इथं पायऱ्या उतरताना मला खूप थाईज पेन करत होत्या, कारण मी डक वॉकचं वर्कआउट केलेलं एक दोनदा, त्यामुळे माझ्या थाईज पूर्णपणे लॉक झालेल्या आणि मला पायऱ्या उतरताना खूप जास्त पेन होत होता. पण तरी पण आम्हाला फिरायचंच होतं, त्यामुळे मी हॅप्पी पण होते तेवढीच. खूप दिवसांपासून इच्छा होती माझी पानशेतला येण्याची, ती अचानकच रोहित आला आणि म्हटलं आपण जाऊया, त्यामुळे मग मी खूप जास्त खुश होती. तर इकडे बोटिंग करावं म्हटलं, तर अगोदर आम्ही पाहत होतो की बाबा कसं कसं आहे काय काय, तिथं चार्जेस होते वेगवेगळे बोटिंगसाठी आणि तिथे बोटिंगसाठी वेगवेगळे चार्जेस होते. म्हणजे 150 रुपयाला जी बोटिंग करायचं ती स्वतः स्वतः करायचं होतं, स्वतः स्वतः सायकलिंग करत जायचं. आणि दुसरे होते ते त्यांचा ड्रायव्हर वगैरे त्यासोबत स्पीड बोट आणि आपली रेग्युलर नॉर्मली अशा होत्या, 2-3 प्रकार होते बोटिंगचे. एकदा माणूस थांबलाय, वरती जाऊन मेकअप करून आलाय, तर मी छान दिसते. आम्ही तिथं पोचलो तेव्हा अगोदरच लोक चाललेले बोटिंग करण्यासाठी. तर रोहित म्हटलं आपण अगोदर पाहूया आणि मग ठरवूया कुठल्या बोटमध्ये बसायचं ते, तेच आम्ही पाहत होतो. तर इकडंही लहान मुलं बसलेली बोटिंगमध्ये खूप खूप घाबरलेले, त्यामुळे आम्ही भरपूर हसत होतो. त्या मुलांचा हट्ट होता की स्पीड बोटमध्येच बसायचं, त्यामुळे भरपूर घाबरलेले. अक्षरशः त्या मुलांच्या आणि त्यांच्या मम्मीचं तोंड पाहण्यासारखं झालं. आम्ही खूप खूप जास्त प्रमाणात हसत होतो. भीती वाटते त्याची.
ये मजे ले रही है, ऐसे राउंड राउंड घूमते हैं सब बोटें, ऐसे घूमते हैं. चलो हो गया ना घर में जिद, बोट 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 दिखा दिया बोट आप. हाँ.
तर फ्रेंड्स आत्ता आम्ही बोटिंग करतोय. आता 5 वाजलेत आणि अंधार अंधार नाही म्हणू शकत, सूर्य नाही आहे.
मोठा दिसतो माझा.
हा ना, बट चाललोय आता आम्ही बोटिंग करण्यासाठी. आणि मी फर्स्ट टाईम करते, रोहितने केलं याच्या अगोदर पण मी नाही केलं. सो चला आता पकड हे.
उडी मार डायरेक्ट.
अरे बापरे, बसू इथं शेजारी. हा बसली. खरं त्यामध्ये बसायला पाहिजे होतं रोहित, त्या स्पीडमध्ये. हा ना.
हो, काय
कशाला नाही वाटतं?
थांब ना, मला बघायचंय ना. फिरतं चालवायचं ना थोडंसं.
बरोबर बसेल.
आम्ही चौघजणी बसलो एका बोटिंगमध्ये, कारण कंपल्सरी 4 लोक तर हवेत, त्याच्याशिवाय ते बोट सोडत नाहीत. नाहीतर मग तुमचं तुम्ही सायकलिंगच्या बोट आहे ना, त्या दुसऱ्या बोटने जा बोलत होते ते. त्यामुळे मग आम्हाला पण याच बोटिंगमध्ये जावं लागलं. नाहीतर मला स्पीड बोटमध्ये बसायचं होतं, पण त्या ताई भीत होत्या, आमच्यासोबत होत्या त्या, त्यामुळे मग या बोटमध्ये गेलो.
A few moments later.
तर फ्रेंड्स, आमची बोटिंग झालेली आहे, पण पाहिजे असा काही आनंद घेता आला नाही आम्हाला, पण तरी पण ठीक आहे. तरी ते आम्हाला आमच्याच एरियातले लोक भेटलेले आहेत, तर मग चहा पिण्यासाठी आलो.
आप खुद चलाओगी उसको, आप खुद चलाओगी।
तर फ्रेंड्स, चहा पिण्यासाठी आलोय आम्ही. चहा.
डबल बफेलो.
म्हैसने मारलं आज आम्हाला. म्हणजे आता आम्ही जवळपास आलोच आहे घराकडे, पण पेट्रोल भरायचं होतं, त्यामुळे रोहित पेट्रोल भरतोय. तर फ्रेंड्स, माझी खूप दिवसांपासून इच्छा होती जोगेश्वरी मिसळ खायची.
जा जा लोक आहे मग म्हणते.
सो फायनल आता आम्ही आलोय जोगेश्वरी मिसळ खाण्यासाठी. अतिशहाणा अतिशहाणा आहे माझा नवरा.
काहीच नाही टाकल्यात बापाच्या हात.
हा, असू दे. तर फ्रेंड्स, अतिशहाण्या नवऱ्याशी कधी लग्न करू नका, नाहीतर जिथं जाईल तिथं तुमचा अपमान.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप!
स्वतःला खूप शहाणे समजणारे नवरे ना खरं तर काहीच नसते, पण त्यांना वाटतं आम्ही म्हणजे खूप स्मार्ट आहेच हाय.
आहेत.
त्याच्यासाठी अतिशहाण्या नवऱ्यांसोबत कधी लग्न नाही करायचं, कारण प्रत्येक वेळेस ते आपल्यालाच
मला तर काय खायची इच्छा नाही.
का काही इच्छा नाही खायची, नाही आवडत मग.
भेळ खायची.
तर फ्रेंड्स, मी चॉकलेट पान खाण्यासाठी आली आहे. तर मी चॉकलेट पान घेतलेलं आहे. चला आता घराकडे, आता घरी जाणार. तर फ्रेंड्स, आत्ता मी घरी पोचलोय, 7:15 झालेत आणि आता झोपणार आहे मी मस्तपैकी. हा ना, खूप कंटाळा आलाय.